नमस्कार, आज आपण केशवनगर येथील कुंभारवाडा या ठिकाणी आहोत. आता आपण गणेश मूर्ती बनवणारे मूर्तिकार आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. उद्या गणेश चतुर्थी निमित्त गणेश भक्ताचं आगमन प्रत्येक घरामध्ये होणार आहे, त्यानिमित्त आपण या ठिकाणी आलो, त्यांच्याकडे माहिती घेऊयात. आपलं नाव सांगा.
अ, विजय शिंदे.
काय सांगाल, उद्या गण अं, गणेश चतुर्थी निमित्त अं, नागरिक आपल्याकडे बुकिंग करतात, आदल्या दिवशी करतात, तर आपल्या इथं कुठ हा मै- महिनाभर आहे म्हणजे, अं, ठीक आहे.
हां. आदल्या दिवशी नाही, महिनाभर चालू राहतं.
काय सांगाल?
काय ना, महिनाभर अगोदरपासून, दोन महिन्यापासून बुकिंग चालू होती. त्यानंतर ना लहान मोठे सगळे गणपती तयार होतात, त्याच्या अगोदरच तयार होतात. नंतर बुकिंग दोन महिने अगोदर चालू होती.
आपल्या इकडे मूर्त्या ज्या आहेत त्या शाडू मातीच्या आहेत, पीओपीच्या आहेत, साध्या माती दोन्ही आहेत.
शाडू माती आणि पीओपी दोन्ही आहेत, दोन्ही आहेत.
काय नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
पीओपीला आहे जास्त करून, पीओपीच घेतात.
पीओपी?
शाडू माती शाडू माती नाही घेत.